नमस्कार, Anita's Aagri koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोलंबीचे लॅालीपॅाप म्हणजेच parwns lollipop. इथे हा मी पाव किलो कोलंबी घेतलेली आहे. ती स्वच्छ साफ करून घ्यायची. त्याचे ते डोके आणि वरचा कवर आहे ते सर्व काढून घ्या. म्हणजेच आपल्याला हे कोलंबीचे लॅालीपॅाप या कोलंबीपासून बनवायचे आहेत. कोलंबी, इथे ब्रेड क्रम्ब 1 वाटी, तांदळाचं पीठ, मैदा, मीठ, इथे लाल तिखट, गरम मसाला, चाट मसाला, मिरे पावडर आणि हळद, एक अंड, आलं लसूण मिरचीची पेस्ट आबडधोबड वाटून घ्यायची, अर्धा लिंब. इथे आपण ही कोलंबी साफ करून घेतलेली आहे. त्याचा आता अर्धा भाग आहे तो आपण कोलंबीचं जे बॅटर आहे ते बनवायला ठेवूया आणि जी शेपटीची बाजू आहे ती बाजूला ठेवूया, कारण त्यात आपण लॉलीपॉपचा बॅटर लावणार आहोत त्याला. इथे कोलंबी, आलं लसूण मिरची, कोथिंबीरची पेस्ट, अर्धा लिंबू हे सगळं वाटून घ्या. तुम्ही मिक्सरला वाटलं तरी चालेल, मी हँड ब्लेंडरला केलेलं आहे. असं आपली ही अशी पेस्ट तयार झाली पाहिजे. ती एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. सर्व अशी काढून घ्या. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा मिरेपूड, पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा गरम मसाला हे सगळे टाकून त्यामध्ये आता चवीनुसार मीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा मैद्याचं पीठ आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवरचं पीठ, हे सगळं पिठे घालून आपण एकजीव करून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. इथे 2 चमचे आपण ब्रेड क्रम्ब घातलेला आहे, ते सुद्धा चांगलं एकजीव करून घ्या. छान असं एकजीव झालेलं आहे. आता इथे बाजूला आपण एका बाउलमध्ये अंड आणि थोडंसं मीठ, कारण आपण सर्वामध्ये मीठ घातलेलं आहे, चांगलं ते फेटून घ्या. हे बघा, अशी ही शेपटीची बाजू आहे कोलंबीची, ती त्या आपण जे सारण बनवलं आहे त्याला हे लावून घ्या. असे लॉलीपॉप बनवून घ्या.
आता ते अंड्यामध्ये कोट केलेत की आपण ते ब्रेडक्रममध्ये चांगले घोळवून घेऊया. सर्व बाजूनी लावून घ्या. तर असे आपले एक सगळे आपण एकत्र करून घेऊया. इथे आता आपले सगळे तयार झालेले आहेत. तर आपण हे तेल चांगलं गरम होऊन द्या. गरम गरम तेलामध्ये ते फ्राय करा. सर्व बाजूनी गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय करून घ्या. आता इथे आपले लॉलीपॉप होत आलेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Anita's Aagri Koli Kitchen YouTube चॅनलला फॉलो करा. नवनवीन रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोचले जाईल. हे बघा, आपले आता हे लॉलीपॉप तयार आहेत. छान असे मस्त खुसखुशीत घरच्या घरी बनवा parwns lollipop. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.